मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील वडकी तळेवाडी या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी पाटील बाबा उत्सवानिमित्त भव्य दिव्य असं बैलगाडी शर्यतीचं ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ह्याचं नाव काय दादा?
रायफल.
रायफल आहे. कुठलं गाव?
केतकावळे.
केतकवळेकरांची रायफल पण आलेली. कुठल्या खांदी हा?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. आज कसं काय नियोजन आहे?
आज मला माहिती आहे.
बरं, माहीत नाही. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले वडकी तळेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रेक्षकांना आपलं नाव सांगा की.
अमोल रमेश निकम.
गाव कुठलं?
जांभूळपाडा.
बरं, जांभूळपाडा. मुंबईवरून आला?
सुधाकर अष्टविनायकचं गणपती आहे.
हां हां हां, तिकडं.
बालीचा गणपती आहे ना, तिथं आमचं गाव आहे.
बरं बरं बरं. आणि कोणाला घेऊन आला आज? कोणता बैल आणलाय?
बाजी.
बाजी आणलाय. कोणाबरोबर पाळणार आहे दादा काय?
अस्तिकरांचा शंभू.
आस्तिकरांचा शंभू बरोबर आणलाय.
शंभू.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
काय नाव? चिमणा. कुठलं गाव? ही विदर्भ यवतमाळ. एवढ्या लांब आलाय. आणि नाव काय तर? चिमणा. चिमण्या का चिमणा? चिमणा. बरं बरं. तुझं नाव काय मित्र? बरं बरं. आणि एवढ्या लांब आलाय यवतमाळ, बरं, कसं काय नियोजन आहे आज?
घरचीच गाडी पळवणार.
कुठलं दुसरं कोणतं बैल आणलाय?
दुसरं बजरंग म्हणून आहे.
बजरंग. त्याचं नाव काय ते पाठीमागचं? बजरंग. तोच बजरंग आहे. पहिल्यांदाच आलाय का इकडं? तीन अगोदर आला होता.
आलतो अगोदर.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सर्जा पण आलाय. सर्जाचं गाव कुठलं दादा? धायरी, पुणे. बरं बरं. कोणाबरोबर पाळणार आहे? कोण्या बरोबर का? बरं, चला, शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक दीपक शेठ साखरे यांचा महाराष्ट्र केसरी कोळे मैदानातील एक नंबरचा मानकरी मुरुमकरांचा सुंदरसुद्धा दाखल झाला मैदानात. कसं आहे नियोजन दादा आज?
नियोजन चांगलंच आहे. आज विजूभाऊ मदनेंनी केलंय नियोजन.
बरं, विजूभाऊ मदनेनी केले. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. रायफल, कुठलं गाव रायफलचं? गुणावरेची रायफल पण आली मित्रांनो.
नमस्कार.
प्रेक्षकांना नाव सांगा की आपलं.
बाबू पहलवान चिंचणे.
बरं, चिंचणे.
हां.
आणि आज कोणाला घेऊन आला?
बावऱ्या.
बावरे आहे मित्रांनो. कसं आहे बावऱ्याचं नियोजन दादा?
बावऱ्याचं नियोजन सुशांत शेठ मालकांनी केलं.
मालकांनीच केलं. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, वादळ पण आले. कुठलं गाव वादळचं?
वाघोली.
काय नियोजन आहे?
आज दादानी केले.
बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं? हां, नमस्ते.
साई.
साई. बरं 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 बरं. आणि आज कोणाबरोबर पाळणार आहे साई?
घरचीच गाडी पळणार.
घरची. दुसरं कोण आहे त्या जोडीदार? त्याचं नाव काय?
छोटा साई.
छोटा साई. मित्रांनो, साई आणि छोटा साई दोघं एकत्र पाळणार आहेत. चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा, ह्याचं नाव काय?
रायफल.
रायफल. गाव कुठलं? छत्रपती संभाजीनगरचे. बरं बरं. अजून कोणती बैल आणलीत का? एकच एवढं. कोणाबरोबर पाळणार आहे काय? ह्याचं नाव काय? चिमण्या. आणि पलीकडचा? छावा आणि चिमण्या. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नमस्ते.
नमस्कार.
नाव काय याचं?
शंकर.
शंकर.
जांभूळवाडीकरांचा शंकर.
जांभूळवाडीकरांचा शंकर आला मित्रांनो. आज कोणाबरोबर पाळणार आहे दादा?
शेटणी गेला.
शेटनी सगळं नियोजन केलं का हो? हां, कसं काय मैदान कसं आहे?
एक नंबर आहे मैदान.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुरु पण आलाय. गाव कुठलं?
डोंबिवली. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज? घरची गाडी. कुठला दुसरा कोणता पळणार? वजीर. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याचे राज्याध्यक्ष नितीन आबा शेवाळे यांचा पाखरेसुद्धा मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे?
आज आहे नियोजन बरं.
बरं आहे ना? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.